रविवार दिनांक 7 जुलै रोजी पर्वती टेकडी पुणे येथे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने आर्ट ऑफ लिव्हिंग पुणे यांचा मोठा सहभाग होता. रेणुका स्वरूप मुलींची शाळा NCC विभागाच्या प्रमुख यशोधिनी कुलकर्णी तसेच भावे हायस्कूलच्या मुलांची शाळा NCC विभागाच्या प्रमुख सौ शिंदे, सर्व NCCचे विद्यार्थी, शिक्षक तसेच प्राध्यापक वसावे सर, याचबरोबर भिशी मंडळ लिंगायत समाज यांच्यातर्फे 134 वृक्षांची लागवड करण्यात आली. या वृक्षारोपण कार्यक्रमाकरिता तहसीलदार तृप्ती कोलते पाटील हवेली या स्वतः उपस्थित होत्या. यावेळी सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि त्यानंतर सर्वांचे सत्कार करण्यात आले. शेवटी एकत्र बसून सर्वांनी पसायदान म्हटले आणि त्यानंतर मेडिटेशन करण्यात आले. आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Art of Living Walk and Clean Pune ग्रुपतर्फे पराग गुजराती, सुनील पोद्दार, जमदाडे परिवार व इतर सर्व शिक्षक आणि सेवक यांनी या कार्यक्रमाचे उत्तमरित्या नियोजन केले होते.
मी तृप्ती कोलते पाटील, तहसीलदार, अप्पर तहसील लोणी काळभोर. आज प्रभाकर सर आणि पुण्यातल्या मयसोच्या ज्या शाळा आहेत आणि तुमचं नाव काय? पराग सर ह्यांच्या सगळ्यांच्या निमंत्रण होतं आणि एक अतिशय चांगला उपक्रम करण्यासाठीचं हे निमंत्रण होतं. आज सकाळी 6-7 वाजता आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून लक्ष्मी तर तरू ह्या वृक्षाची लागवड पर्वतीच्या टेकडीवर करण्यात आली आणि मला हे करण्याचं भाग्य मिळालं ह्याबद्दल खरंच मी मनापासून त्या सगळ्यांचे आभार मानते आणि ह्या सगळ्यांचं कौतुक करते की ज्या पिढीच्या हातात आपलं भविष्य आहे, भारतामधली ही जी नवीन मुलं आहेत, टीनेजर मुलं, आणि यांना ह्या गोष्टीची सवय किंवा गोष्ट करताना म्हणजे टेकडीवर सुद्धा आपल्या डोळ्यांना दिसतंय प्लॅस्टिकची बाटली पडली आहे, काही रॅपर पडलेत, पण आपलं डोळे दिसून आपण पुढे जातो. पण ज्या डोळ्यांना ते दिसतं की हा देश आपला घाण होतोय ह्या रॅपरमुळे सुद्धा आणि ह्या बाटलीनं, ती जर भावना ह्या मुलांच्या मनात आली तर खरंच काहीतरी देशाच्या उभारणीसाठी फुलाची पाकळी का होईना मदत होईल. हा हेतू सगळा साध्य होताना दिसतोय, त्याबद्दल मी मनापासून त्यांचं सगळ्यांचं कौतुक करते. सरांचं, भावे शाळा आणि ह्या सगळ्या सरांचं, त्या विद्यार्थ्यांचंही कौतुक करते. Thank you.
जय गुरुदेव. आज या ठिकाणी पर्वती पायथा येथे आज वृक्षारोपण करण्यात आलं. खरं तर या सिमेंटच्या जंगलामध्ये जर पाहिलं पुण्यामध्ये तर हजारो एकर जमीन ही सिमेंटाची झालेली आहे आणि जर ह्याला वाचवायचं असेल, पृथ्वीला जर वाचवायचं असेल तर वृक्षारोपण करणं खूप गरजेचं आहे. आज गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या माध्यमातून आर्ट ऑफ लिव्हिंग तसेच पुणे शहरातील काही विविध विविध संस्था, शाळा, NSS camp आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक यांनी एकत्र येऊन या पर्वती पायथ्याला हजारो वृक्षाची लागवड केली आहे. नुसतं लावून थांबणार नाही, तर त्याचं संगोपन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जय गुरुदेव. एक मिनटं.
मी वसावे सायसिंग, भावे हायस्कूल मुख्याध्यापक. आज खरोखर अतिशय आनंद होत आहे की आमच्या NCC विद्यार्थी आणि पराग सरांच्या सहकार्याने या ठिकाणी पर्वती पायथ्यावर आणि सगळ्या गोष्टी, पर्यावरण असू दे किंवा झाडं लावणं असू दे, हे अतिशय आनंदाने विद्यार्थी करतायत आणि ही काळाची गरज आहे. त्यामुळं आम्हाला फार आनंद होत आहे की कुठेतरी हे देशसेवा करण्याची या ठिकाणी आज संधी मिळाली ते पराग सरांमुळे, त्यामुळे धन्यवाद.
नमस्कार, मी Parag Gujarati, Art of Living teacher. गेले 17 वर्ष आर्ट ऑफ लिव्हिंगशी कनेक्टेड आहे आणि अशा आपण वेगवेगळ्या सेवा प्रकल्प मॅडम, दर महिन्यातनं आपण दोन प्रकल्प मोठमोठे घेतो की ज्या 100पेक्षा जास्त उपस्थिती त्या कार्यक्रमांना असते. आणि आपण गेले 2 महिन्यांपासून सगळ्या मंदिरं साफसफाई केलेली आहेत आणि हा एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम करा, आज काळाची गरज होती. एवढी गरमी होती आणि आपण नुसतंच गप्पा मारतो आणि सोडून देतो, म्हणून आम्ही Bhave school, Renuka Swaroop, Art of Living आणि वेगवेगळे भिक्षी मंडळं, काही ग्रुप्स वेगवेगळ्यांना सगळ्यांना एकत्र केलं आणि.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.